आगामी स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रदेशात राजकीय वातावरण तापलं असून माजी खासदार नवनीत राणा यांनी प्रचारसभेत काँग्रेस पक्षावर तीव्र शब्दात हल्ला चढवला. एका प्रचार बैठकीत बोलताना त्यांनी एकही मतदान काँग्रेसला देऊ नका असं आवाहन करत उपस्थित मतदारांना थेट संबोधित केलं. तसेच काँग्रेस म्हणजे मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस असा वादग्रस्त आरोप करत त्यांनी काँग्रेसने मतांच्या राजकारणासाठी समाजात विभागणी निर्माण केल्याचा आरोप केला. अचलपूर स्वराज्य संस्थेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतशी टीका टिप्पणी आणि आरोप प्रत्यारोपांना उधाण आलं आहे. नवनीत राणा यांनी आपल्या भाषणात काँग्रेसच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांच्यावर विकास कामे रोखल्याचा आरोप केला. त्यांनी असा दावा केला की काँग्रेसने केवळ मतांसाठी राजकारण केलं असून सामान्य नागरिकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं आहे. दुसरीकडे या विधानांमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी या वक्तव्याचा निषेध नोंदवला आहे. आगामी निवडणुकीत हे संघर्षाचे सूर अधिक तीव्र होण्याची चिन्ह दिसत असून अचलपूरमधील राजकारण आणखी रंगतदार होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे.
अचलपूर मतदारसंघामध्ये नाव काय? हा, नबीब. काय नाव आहे? नबीब. अंजनगाव मध्ये कोण आहे? आयशा बानो काँग्रेसची उमेदवार. चिखलदरामध्ये अब्दुल आणि चांदूर बाजारमध्ये तबस्सुम. किती कठीण आहे. काँग्रेसची अशी परिस्थिती झाली की तेलंगणाचे आमचे जे मुख्यमंत्री आहेत ते म्हणतात काँग्रेस म्हणजे मुस्लिम, मुस्लिम म्हणजे काय म्हणतात? काँग्रेस म्हणजे मुस्लिम म्हणजे. आणि या जिल्ह्यामध्ये प्रत्येक काँग्रेसचा झेंडा जो कोणी दिलेला आहे कोणाला, ते सगळे मुस्लिम लोकांना दिलेला आहे. त्यांना हिंदू नहीं, हिंदी नहीं. जब उन्होंने डिक्लेअर ही कर दिया है काँग्रेस मतलब मुस्लिम, मुस्लिम मतलब काँग्रेस, तर आमचा एकही मतदान त्यांना जाणार म्हणजे कोणाला जाणार आहे? हे घालणार आहे.